आनंदमूर्ती बेदाना प्रक्रिया उद्योगाच्या नवीन वॉशिंग मशीनचे उद्घाटन. बातमी आहे वैरागमधून. इर्ले येथील यावली चौकात उभारण्यात आलेल्या आनंदमूर्ती बेदाना प्रक्रिया उद्योगाच्या अत्याधुनिक वॉशिंग युनिटचे उद्घाटन द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. इर्ले वैराग येथील उत्कर्ष आनंदकुमार डुरे या युवकाने नोकरीच्या मागे न लागता गेल्या वर्षी जपान तंत्रज्ञानाने आधुनिक पद्धतीचे बेदाना प्रक्रिया युनिट उभा केले आहे. गेल्या वर्षीच्या यशस्वी वाटचालीनंतर बेदाना निर्मिती करणाऱ्या द्राक्ष बागायतदार शेतकरी बांधवांचा अजून चांगल्या प्रकारचा बेदाना निर्माण व्हावा म्हणून अत्याधुनिक वॉशिंग युनिट सुरू करण्यात आले आहे. यावेळी द्राक्ष बागायतदार बेदाना उत्पादन शेतकरी अनिल डोईफोडे, नाना गायकवाड, इर्ले सोसायटीचे चेअरमन किरण पाटील, बाळासाहेब डुरे, अशोक वायकुळे, प्रकाश देवकते, बप्पा डुरे, इर्लेवाडीचे उपसरपंच पंकज सरकाळे, सचिन देवकते, भीमराव गायकवाड, शुभम डोईफोडे, लहू पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत उत्कर्ष डुरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार धनाजी चाचा डुरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दर्शन डुरे, प्रवीण फडतरे, सागर देवकते आदींनी परिश्रम घेतले.